सर्वप्रथम सर्वांना ओम नमो आदेश. या ठिकाणी अ, दिवाळी सणानिमित्त नाथ भक्त परिवार रोपळे व श्री नागनाथ प्रतिष्ठान जऊळके, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण या ठिकाणी अ, दिवाळी सणानिमित्त काही किराणा मालाचे, फराळाचे अ, सामानाचे वाटप करणार आहोत. तरी या उपक्रमास अ, सावरगावचे सरपंच श्री अर्जुन शामराव मस्के यांनी या उपक्रमास सुरुवात श्रीफळ फोडून सुरुवात करावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. ओम नमो आदेश.
कटकट घ्यायचा रे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव अलख निरंजन, आदेश. अलख निरंजन, आदेश. ओम नमो आदेश. आज या ठिकाणी जमलेल्या सर्वनाथ भक्तांना ओम नमो आदेश. आज आम्ही दिवाळीनिमित्त श्री नागनाथ प्रतिष्ठान जऊळके, तालुका येवला, जिल्हा नाशिक व नवनाथ भक्त परिवार, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी दिवाळी सणानिमित्त फराळाचं वाटप या उपक्रम या उपक्रमासाठी आम्ही येथे आलो आहोत. तरी मायास्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज व श्री दत्तगुरु महाराज, चैतन्य सिद्ध कानिफनाथ महाराज यांच्या आदेशाने सावरगावमधील सर्व पूरग्रस्त बांधवांना व भगिनींना फराळाचं वाटप या ठिकाणी आम्ही करत आहोत. सर्वप्रथम श्री नागनाथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष गुरुवर्य श्री वाल्मिक खैरनार यांच्या हस्ते प्रथम किट वाटप यांनी करावे अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
गोरख रोहिदास शेलार, चला.
यानंतर श्री नवनाथ भाऊसाहेब म्हस्के, मच्छिंद्रनाथ महाराज ट्रस्ट विश्वस्त यांच्या हस्ते किट वाटप होईल.
दत्तू दामू.
काकू अलीकडेच बस जरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अलख निरंजन.
हा, फक्त एक साईडला बसा, किट घेतलेली.
एक जणांना घेऊन जवळून फक्त बाबांचं.
दत्त नको माझ्याकडे भेटला का? हा, बाळू शेलार.